डिसेंबर 2023 मध्ये कांद्याचे वाढते भाव लक्षात घेऊन आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं 31 मार्च 2024 पर्यंत कांद्याच्या निर्यातीवरती बंदी घातलेली होती, ज्याच्यामुळे कांद्याचे भाव सरकार आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिले. पण या कांदा बंदीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं मात्र 10,000 कोटी रुपयांचं नुकसान झालं असा अंदाज आहे. दिल्ली सीमेवरील शेतकऱ्यांचे आंदोलन पेटलेलं असताना सरकारनं या कांदा निर्यातीवर घातलेली बंदी उठवण्याचा निर्णय घेतल्याची बातमी सध्या व्हायरल होताना दिसते. आता रविवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात आल्याचं सुद्धा सांगितलं जाते, ज्याच्यामुळं 3 लाख मेट्रिक टन इतका कांदा निर्यात करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. पण हा व्हिडिओ बनवताना या संदर्भातलं ऑफिशियल नोटिफिकेशन अजूनपर्यंत आलेलं नव्हतं. आज आपण हा संपूर्ण विषय नेमका काय आहे ते समजून घेऊयात. कांद्याच्या निर्यातीवरती बंदी का घातली गेली ते बघूयात आणि ही निर्यात बंदी उठवल्यामुळं शेतकऱ्यांचा नेमका काय फायदा होऊ शकतो हेही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मागील वर्षी पाऊस तसा कमीच पडला आणि शेतकरी जे आधीच अडचणीत होते ते परत एकदा जिद्दीने उभे राहिले, तरी सुद्धा त्यांना नंतरच्या काळामध्ये गारपिटीने तडाखा दिला आणि याही सर्व परिस्थितीवरती शेतकरी टिचून उभा राहिला आणि त्यांनी पीक घेतलंच. पण अपेक्षित असं उत्पादन झालं नाही आणि मग रेट जो आहे कांद्याचा हा वाढलेला आपल्याला दिसून आला. आता हे रेट नुकतेच कुठे वाढायला सुरुवात झालेली होती तर तोपर्यंत सरकारने कांदा निर्यातीवरती बंदी घातली आणि त्याच्यामुळं एका दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहेत क्विंटल मागे 2000 रुपयाने घसरलेले दिसून आले आणि शेतकऱ्यांचं एकूणच 10,000 कोटी रुपयांचं नुकसान झालं. त्याच्या आधीसुद्धा कांदा निर्यात शुल्क लागू करून सरकार कांदा निर्यातीला डिमोटिवेट करत होतं आणि ज्याच्यामध्ये परत एकदा शेतकऱ्यांचंच नुकसान झालेलं होतं. आता कांदा निर्यातीवरती 40% निर्यात शुल्क लावण्यामागचं कारण काय होतं तर कांद्याचे भाव वाढू नयेत, कारण की त्याच्या अगोदर टोमॅटोचे भाव हे 200 रुपये प्रति किलोच्या पलीकडे गेलेले होते. त्याच्यामुळे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सामान्य नागरिकांमध्ये सरकारविषयी रोष असायला नको म्हणून सरकारकडून हे सर्व प्रयत्न केले जात होते. शेतकरी बांधव कांदा जो आहे तो कांद्याच्या चाळीमध्ये साठवतात आणि योग्य वेळी त्याला विकतात. जर कांद्याला चांगला दर मिळाला तर त्याच्यामागे ही एवढी सारी मेहनत असते. तो कांदा वाळवायचा, त्यात चाळीमध्ये तो ठेवायचा, वेळोवेळी जो आहे तो पालटायचा आणि हे सगळं केल्यानंतर जाऊन कुठे त्यांना भाव मिळत असतो. कांद्याला दर मिळायला सुरुवात झाल्यानंतर मागच्या वेळेस सुद्धा सरकारनं बफर स्टॉकमधील कांदा विक्री करून याचे भाव जे आहेत ते नियंत्रणामध्ये ठेवले होते. देशातील एकूण कांदा उत्पादनातील 40% कांदा जो आहे हा एकट्या नाशिक, नगर आणि पुणे या पट्ट्यामध्ये येतो. मग भाव नियंत्रित ठेवल्यामुळं शेतकऱ्यांचं परत एकदा नुकसान झालं होतं. शेतकरी बांधवांकडून अगदी 1 रुपया प्रति किलो कांदा जरी घेतला गेला तरी सुद्धा ग्राहकाला तो काही 25 रुपये प्रति किलोच्या खाली मिळत नाही, हे वास्तव आहे. आणि याच्यातून हे लक्षात येतं की नफेखोरी नेमकी कुठे होते ते. पण इथे सरकारने दर नियंत्रण करण्याऐवजी किंवा नेमकं कुठे नफेखोरी होतीये हे नियंत्रित ठेवण्याऐवजी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या वरती सरकारने कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय. शेतकऱ्यांना कसं त्याच्यातून नुकसान होईल या दृष्टीने प्रयत्न केल्याचं दिसतंय आणि असा आरोप सातत्याने शेतकरी बांधवांकडून केला जातो. आता निर्यात बंदी उठवल्याच्या बातम्या येत जरी असल्या तरी सुद्धा ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नाहीये. पण सरकारकडून कांद्याची गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट बेसिसवरती निर्यात बंदी उठवल्याचं म्हणलं गेलेलं आहे. आता रिकमेंडेशन्स नेमक्या आहेत काय, म्हणजे जी बैठक झाली मंत्र्यांची तर त्याच्यामधून काय समोर आलेलं आहे? Restricted amount of onion export has been sanction for bilateral purpose असं म्हटलेलं आहे. म्हणजे भारत सरकार आणि बांगलादेशचं सरकार यांच्यामध्ये जर का करार झालेला असेल तर त्या कराराची पूर्तता करण्यासाठी आपल्याकडून कांद्याची निर्यात केली जाईल. आणि असंच भारत आणि इतर कोणत्या देशाचा जर का करार झालेला असेल तर त्या कराराची पूर्तता करण्यासाठी कांद्याची निर्यात केली जाणार आहे. आता बघा, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पूर्णपणे निर्यात बंदी उठवण्यासंदर्भात डिसिजन झालेलं नाही आणि त्या संदर्भातलं वृत्त टाइम्स नावने दिलेलं आहे. G2G असं हे होणार आहे, गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट, आणि लिमिटेड क्वांटिटी जो आहे तितकाच कांद्याचे निर्यात केली जाणार आहे. बांगलादेश, श्रीलंका, मॉरिशस, बहारीन, भूतान, नेपाळ यांसारख्या देशांना हा कांदा निर्यात केला जाऊ शकतो. आता कांदा हा भारतातील महागाई संदर्भातला फार महत्त्वाचा शब्द आहे आणि म्हणून सरकारकडून प्रत्येक वेळेस कांद्याची जर का भाववाढ होत असेल तर त्या संदर्भात योग्य त्या प्रिकॉशन्स आधीपासूनच घेतल्या जातात. उत्पादन कमी झालं, पाऊस जास्त झाला की हमखास कांद्याचा भाव हा वाढतो म्हणजे वाढतोच. त्यातल्या त्यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये म्हणजे दिवाळीचा जो सीझन आहे त्या दरम्यान कांद्याचा भाव हा जास्त वाढतो, ज्याच्यामुळं सरकारकडून अधिक भाववाढ होऊ नये म्हणून पावलं ही अगोदरच उचलली जातात. एकूण महागाई जी आहे आपल्या इथे त्याच्यामध्ये कांद्याचा वाटा हा 0.6 पर्सेंटाईल पॉईंट इतका आहे आणि व्हेजिटेबल बास्केटमध्ये सुद्धा 10 पर्सेंटाईल पॉईंट्स इतका कांद्याचा वाटा आहे. म्हणजे कांदा हे फार महत्त्वाचं आहे महागाईच्या दृष्टिकोनातून. आता बघा, गव्हर्नमेंट नोटिफिकेशन आलेलं नसलं तरी सुद्धा जर का निर्यात बंदी मागे घेतली गेली तर याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे असं म्हटलं जातं. कसं ते सांगतो. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा तुटवडा बिलकुल नाहीये, त्याच्यामुळे कांद्याला म्हणावा तसा दर मिळालेला नाही किंवा उठाव नाहीये त्या दराला. पण जर का आंतरराष्ट्रीय मार्केट बघितलं तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये भारतीय कांद्याला मोठी मागणी आहे. निर्यात बंदी उठवली की ही कांद्याची मागणी वाढून शेतकऱ्यांना 2 पैसे अधिक मिळू शकतात. सरसकट शेतकऱ्यांसाठी हा पैसा मिळेल असं म्हणता येणार नाही किंवा सरसकट आंतरराष्ट्रीय बाजारपेठ शेतकऱ्यांसाठी खुली होईल असं म्हणता येणार नाही, पण निश्चितपणे व्यापाऱ्यांना याच्यातून फायदा होऊ शकतो. आता काही प्रश्न जे आहेत ते अजून अनुत्तरित आहेत, ज्याचं उत्तर नोटिफिकेशन आल्यानंतरच आपल्याला समजेल. म्हणजे बघा, नक्की दर किती वाढेल हे अजून काही सांगता येणार नाही. व्यापाऱ्यांकडे स्टॉक असेल तर जर का निर्यात बंदी परत लावली गेली तर काय, याचं उत्तर नाहीये. आणि स्टॉक संपल्यानंतर मग पुढे काय, याचंही उत्तर नाहीये. शेतकऱ्यांना तातडीने फायदा होईल का, याचं उत्तर अजूनही मिळताना दिसत नाहीये. आणि जे 40% निर्यात शुल्क कांद्याच्या निर्यातीवरती लावलं गेलं होतं त्या संदर्भात सुद्धा अधिकृत असं काही स्टेटमेंट समोर आलेलं नाहीये आणि नेमकी कोणत्या कांद्यावरील बंदी उठवली हे सुद्धा स्पष्ट झालेलं नाहीये. सध्या मार्केटमध्ये खरीपातील कांदा जो आहे तो जवळपास संपत आलेला आहे आणि आता उन्हाळी कांदा जो आहे तो मार्केटमध्ये यायला सुरू झालेला आहे. जर याच्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स लागू नसतील तर शेतकऱ्यांना क्विंटल मागे 500 ते 1000 रुपयाची दरवाढ मिळू शकेल असा एक अंदाज आहे. म्हणजे असं नको व्हायला की कांदा निर्यात बंदी मागे घेतलेली आहे आणि खाली बारीक कुठेतरी स्टार केलेले आहेत आणि टर्म्स अँड कंडिशन्स लागू झालेले आहेत, असं व्हायला नको. सध्याची निर्यात बंदी उठवण्याच्या फक्त बातमीनेच क्विंटल मागे 600 रुपये वाढ झालेली दिसून येते आणि सरासरी 1850 रुपये भाव मिळतोय असं वृत्त आलेलं आहे. हा भाव अजून वाढेल असं सुद्धा सांगितलं जाते. उन्हाळी कांदा जो आहे तो साठवून ठेवता येतो आणि खरीप जो आहे कांदा तो लवकर बाजारात आणावा लागतो. त्याचं म्हणतो ना आपण शेल्फ लाईफ हे फार कमी असतं, त्याच्यामुळे तो लवकरात लवकर बाजारात आणणं गरजेचं असतं. उन्हाळ कांदाबाबत तसं नाहीये, तो 5-6 महिने टिकून ठेवता येतो, सहजपणे तो साठवता येतो. आता याच्यावरून तुम्हीच अंदाज घ्या की कांद्याचा भाव नेमका कुठपर्यंत वाढू शकतो ते. पण अजूनपर्यंत तरी कांद्याची निर्यात बंदी उठवल्याचं नोटिफिकेशन आलेलं नाही हे तुम्हाला परत एकदा सांगतो. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.